मुश्रीफ साहेब आरोपी आहेत किंवा नाही, जर आरोपी असेल तर भारतीय जनता पक्षाला माहिती आहे काय करायचं, आणि आरोपी नसतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुश्रीफ साहेब आणि आदरणीय पवार साहेबांची भारतीय जनता पक्षाने माफी मागितली पाहिजे. तर मी एक तर ती पाहिलेली नाही इंटरव्ह्यू तो, आणि जर देशमुख साहेब जर काही वक्तव्य केलं असेल तर ते सत्यच असेल ना, दुसरं काय असू शकतं.
असंही म्हणतायत की अजित पवारांनी त्यांना मंत्रिपदाची ऑफर दिली होती.
त्यांनी जर इंटरव्ह्यू दिला असेल तर त्याच्यात सत्यच असेल ना, कारण का चॅनलवर बोलले ते.
काल त्या राष्ट्रवादी काँग्रेसचं टू the point हा पहिला एपिसोड जाहीर झाला.
hasan mushrif आज सकाळी
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी खुलासे केलेले आहेत. त्यामध्ये सिंचन घोटाळ्याचा देखील उल्लेख आहे आणि सिंचन घोटाळ्यामुळे दादा तिकडे आहेत असं म्हणतात. तर आज दादांनी त्याला पलटवार केलेला आहे, तर त्यातले 35,000 कोटी देऊ तुम्हाला असं म्हणताय. कसं पाहता एकूणच या आरोप आणि प्रत्यारोपांकडे?
मला असं वाटतं ह्याच्यावर तुम्ही गृहमंत्री देवेंद्रजींचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, कारण का पहिल्यांदा आरोप देवेंद्र फडणवीसांनी केला होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही देवेंद्रजींचे जर तुम्ही तुमच्या आर्काइव्ह मधले जुने व्हिडिओज काढले ना तर त्याच्यातून तुम्हाला जास्ती स्पष्टता येईल. त्यामुळे माझी तुम्हाला विनम्र विनंती आहे की तुम्ही हे सगळे प्रश्न मला विचारायच्या ऐवजी माननीय आदरणीय महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजींना विचारा.
मला
hasan mushrif असं म्हणतायत की ज्या वेळेला यापूर्वी प्रयत्न झाला होता राष्ट्रवादीमधून, राष्ट्रवादीची आणि भाजपची एक होण्याच्या संदर्भात, एकत्र येण्याच्या संदर्भात, त्यावेळी जितेंद्र आव्हाड पहिली व्यक्ती होती ज्यांनी सगळ्यात वरती पहिली सही ही जितेंद्र आव्हाड यांनी.
माझ्या मनात एकतर वयाने फार मोठे आहेत माझ्यापेक्षा मुश्रीफ साहेब, आणि मुश्रीफ साहेबांच्या बद्दल माझ्या मनात प्रेमच आहे, कारण मी खूप कन्फ्युज आहे त्यांच्या बाबतीत. कारण का samarjeet ghadge जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत ते मला खूप वेळा कन्फ्यूज करतात. एकदा samarjeet ghadge म्हणतात की मुश्रीफ साहेबांनी भ्रष्टाचार केला, त्यानंतर त्याच समरजित घाटगेंच्या कोल्हापुरामध्ये ते पालकमंत्री होतात, त्याच मुश्रीफ साहेबांच्या घरी ह्याच भारतीय जनता पक्षात जिथे samarjeet ghadge मेंबर आहेत त्यांच्या घरी ईडी सीबीआय सकाळी 6 वाजता जाते आणि मुश्रीफ साहेबांच्या ज्या मिसेस आहेत त्या पूर्ण ताकदीने त्या ईडी सीबीआयशी लढलेल्या आहेत. म्हणजे त्या माऊलीचं किती कौतुक केलं तरी म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं त्या महिलेचं की ज्या ताकदीने त्या ईडी आणि सीबीआयशी लढल्या आहेत की जर माझ्या घरात यायचं असेल तर जोपर्यंत माझ्या मुलांचं दूध येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आत देणार नाही, त्या पद्धतीने ती माऊली लढलेली आहे. खूप कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. एक महिला म्हणून तर फारच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर अनेक घटना झाल्या. तर असे आरोप प्रत्यारोप जेव्हा होतात ना तेव्हा मला समरजित घाटगेंपेक्षा भारतीय जनता पक्षाला प्रश्न विचारायचा आहे की मुश्रीफ साहेब आरोपी आहेत किंवा नाही. जर आरोपी असेल तर भारतीय जनता पक्षाला माहिती आहे काय करायचं, आणि आरोपी नसतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुश्रीफ साहेब आणि आदरणीय पवार साहेबांची भारतीय जनता पक्षाने माफी मागितली पाहिजे की जे आरोप समरजित घाटगेंनी केले ते खोटे होते. त्याच्यामुळे ह्या भारतीय जनता पक्षांनी जो अन्याय मुश्रीफ साहेबांवर केला त्याची माफी भारतीय जनता पक्षाने मांडली पाहिजे, कारण का त्यांचं कुटुंब कशातून गेलंय हे मी नाही एकटीनी, त्यांच्या वेदना, त्यांचं दुःख, त्यांची अस्वस्थता ही सगळी उभ्या महाराष्ट्राने तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर पाहिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.